डोहाळे गाणी ओटी मी भरते ग कुंकुम लावूनी, ओटी मी भरते ग कुंकुम लावूनी, नाजूक गुलजार राणी गाते मी डोहाळे गाणी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. आज आमच्या मोहल्ल्यामध्ये सातव्या महिन्याचा प्रोग्राम आहे. बघा. झुलवा थोडेसे.
हा जीव वेडा होई थोडा थोडा, सजनाला म्हणते माहेराला सोडा. जीव वेडा होई थोडा थोडा, सजनाला म्हणते माहेराला सोडा.
थोडस साईडला व्हा ना. मला पण करायचं.
दौडत येतो सखा तुझा बंदा, माहेराच्या मायेला पडतो सडा.
किटू चांगला बस ना बेटा.
नाजूक गुलजार राणी गाते मी डोहाळे गाणी. ओटी मी भरते ग, ओटी मी भरते ग कुंकुम लावूनी, नाजूक गुलाची छाया कोमल काया, चांदण्याची छाया, श्री कृष्णाची आवडीत माया, श्री कृष्णाची आवडीत माया. संदेश दिला आई वडिलांना, संदेश दिला आई वडिलांना, आनंद झाला ग आज पहिल्यांदा, आनंद झाला ग आज पहिल्यांदा.
जे इथं हो ना. इथं हो, इथं इथं हो ना ग साकोरा, इथं हो. इकडे ये. ते नाही आहे, ते या जिल्हा सोडे. इथे ये, इथे. तिथं बस हा?
रंग हे रंग रे रंग हे आई तू होणार होणार होणार, आई तू होणार होणार होणार. चेहऱ्यावरची लाली तुझ्या दिसते पाहताना, काय सांगू तुला, आई तू होणार होणार होणार, आई तू होणार होणार होणार. योग अपूर्व हा जीवनी ध्यास बाळाचा सोडूनी, योग अपूर्व हा जीवनी ध्यास बाळाचा सोडूनी, आता राहावे आनंदी ध्यास देवाचा धरुनी, आता राहावे आनंदी ध्यास देवाचा धरुनी. आई मजता कष्ट तुझे हे हरणार, आई मजता कष्ट तुझे हे हरणार. आई तू होणार होणार होणार, आई तू होणार होणार होणार. चेहऱ्यावरची लाली तुझ्या दिसते पाहताना, काय सांगू तुला. आई तू होणार होणार होणार. आई तू होणार होणार होणार. आई नवरत्नाची माला साजनी बाई ओटी भरू साजनीला,
किटू चांगला राय.
जागा पाहिजे.
साजनी बाई ओटी भरू
ते बघ, मी व्हिडिओ बनवत आहे किटू.
मला बी व्हिडिओ बनवू द्या.
साजनीला.
नाही.
हिरव्या राणी हिरव्या वेली बैसली नागराणी. हिरव्या राणी हिरव्या वेली बसली नागराणी. मनोमनी कानाची मूर्ती बघेल का ग नयनी. मनोमनी कानाची मूर्ती बघेल का ग नयनी.
अं. शांत बापा. काऊन काऊन का झाला?
सुवासिनीच्या मेळामध्ये सोहळा साजरा केला.
किटू चांगला राय.
साजनी बाई ओटी भरू
काऊन?
वाईट राय.
साजनीला, साजनी बाई ओटी भरू साजनीला. गोऱ्या गाली फुलली लाली नवरत्नाची माला. गोऱ्या गाली फुलली लाली नवरत्नाची माला.
हा कोटी सगळी हा मला खेळतो.
साजनी बाई ओटी भरू.
किटू.
आणि जेवण आज सखीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात खीरी ठेवूया ताटात.
लाडू निघला का?
सात तऱ्हेच्या सात खीरी ठेवूया ताटात. डोहाळ जेवण सात तऱ्हेचे आहे ग ताटात. डोहाळ जेवण आज सखीचे आहे ग ताटात.
काय निघलं? लाडू लाडू.
नाव घेऊनी आज पतीचे विनविते ग तुझला.
थोडा थोडा.
नाव घेऊनी आज पतीचे विनविते ग तुझला. रोमा रोमाचा खटला तुझवरी आज ग बहुफुलांचा. आशीर्वाद आम्ही देतो, आशीर्वाद आम्ही देतो वडोवडीत. डोहाळ जेवण आज सखीचे आहे ग ताटात. जेवण आज सखीचे आहे ग ताटात. डोहाळ जेवण आज सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात खीरी ठेवूया ताटात. सात तऱ्हेच्या सात खीरी ठेवूया ताटात.
नाही, तुम्ही तिकडे बस.
जोरात म्हण ग.
कशी आहे? जमडी.
ए, थांबा ना ग.
नॅपकिन हम्म छोटीवाली.
सरी
काही समजलंच नाही का हो का म्हटलं?
काय काय समजलं?
एकदा म्हट बघ, एकदा म्हट.
रोज रोज नवा अनुभव म्हणलं.
हा.
आणि रावांचे नाव घ्या काहीतरी.
राहुलचे.
हा, आता हो साहेबाचे नाव.
राहुल रावांचा.
हा.
आणि माझ्या बाळाला द्या आशीर्वाद.
हो, सा- अजून दुसरा घे, मजा नाही आली. दुसरा घे. काय तुला त्या दिवशी सांगितलं उकाडे दोन तीन पाठ करजो म्हणून.
हो,
येते आणलं होतं ना, माहित नाही.
माझी रुमाल असं दिसत.
जाऊ दे.
हम्म. थांब ना किट्टू, एक मिनिट.
आता तुम्ही काय टाका बंद.
हे बाई आम्हाला.
हीच बाई आहे, जास्त बोलणार हीच बाई आहे. तुम्हाला- नाही नाही.
हो हो झालं ना. आ, एक दोन तीन चार पाच छे सहा. हे अजिताई आहे, पाच आजी काय.
नाही, मला नाही आवडत.